News eighteen लोकमतच्या या वृत्तमालिकेमध्ये स्वागत. आज आपण विजेसंदर्भात बोलतो आहोत. विजेचा शॉक सरकारनं सर्वसामान्यांना दिलेला आहे, कारण काल स्पष्ट केलं ऊर्जा मंत्र्यांनी की वीज बिल तुम्हा सगळ्यांना भरावंच लागेल.
आणि त्याहीपेक्षा जास्त महत्त्वाचं म्हणजे शॉक याकरता की दिवाळीला आम्ही तुम्हाला गुड न्यूज देऊ, शंभर युनिटच्या खालचं वीज बिल माफ होईल असं म्हणत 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 शेवटच्या क्षणी मात्र पैसे भरा मग पुढचं बोलू असंच सांगतायत राज्याचे ऊर्जा मंत्री अद्वैत मेहता आपल्यासोबत आहेत पुण्याहून.
हो. हम्म.
अद्वैत, पुणेकरांना पण अनेकांना अशाच प्रकारचा शॉक लागलाय का? झालं राहत कोणीच नव्हतं तरी हजारो रुपयांची बिलं आली आहेत.
मिलिंद सुवर्णा, मी आत्ता कर्वेनगरच्या गोसाई वस्तीमध्ये आहे, जिथं ज्यांचं हातावरती पोट आहे असा कष्टकरी समाज आहे आणि लॉकडाऊनच्या काळामध्ये याची कामं जी आहेत ती बंद झालेली आहेत आणि अशामध्ये त्यांना काय बिलं आली ते सुरुवातीला आपण बघूयात.
होय.
किती बिलं यायचं आधी आणि आता किती आलं होतं लॉकडाऊनच्या काळात?
अगोदर चारशे चाळीस रुपये यायचं, आता आले ते इथं पाच हजाराच्या जवळजवळ बिल आले.
हम्म. आता पाच हजार आलं.
हो.
आम्हाला सोळा सोळा हजार आले.
दाखवा. हम्म.
हे एक बिल सापडलं नाही, दुसरं आणलं मी अकरा हजाराचं, आता आले ते सोळा हजार आले.
सोळा हजार. सोळा हजार.
आम्हाला चार हजार बिल आले, त्याच्यातलं बघा साडेतीन हजाराचं मी बिल आणले. हो का, सगळे दुखण्याने आम्ही घरात आजारी आहेत. आम्ही बिल कुठून भरायचं? काम नाही, धंदा नाही, काय नाही.
आणि आता म्हणतात की भरा.
आणि आता म्हणतात भरा, कुठून भरायचं आम्ही? तुम आम्हाला धमक्या टाकता का तुम्ही बिल भरा नाही तर आम्ही वायर कट करू? कशासाठी वायर कट करू? तुम्ही आमच्यासाठी मदत करू शकत नाही का?
बरोबर, शब्द फिरवला काय, आधी गोड गोड बोलत होते शंभर युनिट पर्यंत फुकट देऊ वगैरे.
आ मग आमची मग
हो, आता नाही देत.
आता म्हणतात की
आता आम्हाला बा हजार बाराशे येत होतं, तर आता डायरेक्ट दहा हजार रुपये बिल येत आहे.
हम्म.
आम्ही कुठं भरणार?
बरोबर आहे. कसं भरणार?
आम्ही दिवाळी.
कामं पण बंद झाली असतील लॉकडाऊन.
हो, काम आता बोलवतच नाहीत. ग- गडी माणसं घरी बसून आहेत, बाया माणसं घरी बसून, भरायचं कुठून आम्ही बिल? आम्ही सगळे घरी असल्यावरती.
आमचा आता आत्महत्याचाच वेळ आलेले आहे लाईट बिला पाय. काय तर आमचं साडे दहा हजार बिल आलंय, कुठनं भरायचं? भरायचं कुठून? समजे घरात करुणाच्या
या या सगळ्या वस्तीनं ठरवलं की एम एस सी बीच्या लोकांना इथे येऊच द्यायचं नाही, ते धमक्या देत आहेत की बिलं भरा. हा सगळा मुद्दा घेऊन ज्यांनी मोर्चा काढला, ज्यांनी वीज बिलांची होळी केली, ते अभिजित मोरे आहेत आपचे. आधी म्हटले गुड न्यूज देऊ दिवाळीला, परत शंभर युनिटपर्यंत मोफत देऊ, आता तर म्हणतात की नाही भरा. काय काय हा घोळ आहे म्हणजे नेमकं काय आहे हे? हा भ्रष्टाचार आहे काय प्रकार काय नेमका एवढा वाढीव बिलांचा?
एक लक्षात घेतलं पाहिजे की निवडणुकीच्या आधी शिवसेनेनी त्यांच्या वचननाम्यामध्ये तीनशे युनिटपर्यंतच्या वीज बिलामध्ये सवलत देऊ असं सांगितलं होतं. त्याच्यानंतर ऊर्जा मंत्र्यांनी वारंवार जनतेला असं सांगितलं की आम्ही वीज बिलामध्ये सवलत देणार आहोत, आम्ही केंद्राकडून मदत घेणार आहोत, त्याच्यानंतर दिवाळीच्या आधी तुम्हाला दिवाळीची भेट देणार आहोत, लवकरच गोड बातमी मिळेल. त्याच्यामुळे सर्व लोकांना आशा होती की सरकार याबाबत वीज बिलाच्या सवलतीबद्दल निर्णय घेईल, परंतु प्रत्यक्षात तसं झालं नाही.
खरं म्हणजे कोविडच्या संकटामध्ये सरकारने लाईट बिल कमी करायला पाहिजे होतं, तसं न करता एप्रिलपासून त्यांनी दर वाढवले, सोळा टक्के वाढीव अधिभार लावला आणि लोकांना जन्मात जेवढी लाईट बिल आली नव्हती तेवढी लाईट बिल आता या सगळ्या काळामध्ये आले. आणि याच्यामध्ये प्रचंड मोठा घोळ आहे. याचं कारण की मीटर रिडिंग घेण्याचं जे काम आहे ते सब टेंडरिंग केलं जातं, ते एका प्रायव्हेट एजन्सीला दिलं जातं आणि त्यांनी या कोविडच्या काळामध्ये मनमानी येईल अशा पद्धतीने रिडिंग सगळी टाकलेली आहे. मी तुम्हाला एक उदाहरण देतो की आमच्या किष्किंध नगरच्या मध्ये बायडाबाई थोरात नावाच्या एक महिला आल्या होत्या आणि त्यांच्या मुलीचं मीटर काढून गेलं, मार्चमध्ये मीटर काढून घेतलं होतं, पण तरी सुद्धा त्याच्यानंतर पुढचे पाच ते सहा महिने त्यांना लाईट बिल पाठवले गेले. आज सहा हजार रुपयाची थकबाकी त्यांच्या नावावर जमा आहे.
बरोबर आहे. मला सांगा की हे सगळे मंत्री आलिशान बंगल्यामध्ये राहतात, त्यांना काय बिल भरावं लागत नाही, त्यांना भत्ते मिळतात, त्यांना त्यामुळे जाणीव नाही का ह्या लोकांना काय बिल?
बरोबर. हां हां. हो, अगदी बरोबर आहे. ॲक्च्युली आहे ना, काँग्रेसने हे प्रकरण तयार केलं होतं, पण माननीय महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री नामदार अजित पवार यांनी ही फाईल अडवून ठेवलेली आहे असं कळतंय. मला वाटतं की यांच्या मनामध्येच नाही आहे की गरीब सा जे कष्टकरी आहेत, लॉकडाऊनमध्ये सहा महिने झालं काम नाही आहे, रोजगार नाही आहे.
बरोबर
जे ब काही महिलांनी तर स्वतःच्या गळ्यातलं वगैरे सगळं मोडून लाईट बिल भरलेले.
तुमच्यापैकी किती जणांनी बिलं भरलीत का काय?
आम्ही तर गटाचा पैसा काढून आम्ही भरले बघा.
भरले ना?
हो.
ओके. हां,
आम्ही बचत गटातले पैसे काढून भरलेले आहेत. लोकांचे कंडिशन अशी चालले, खायला अन्न खायला मुश्किल झालेले आहेत. शिक्षण भरावं किती, खर्च करावं किती, घर चालवावं किती.
बरोबर आहे, बरोबर आहे. मुलांचे शिक्षण आहे, इतर अनेक गोष्टी आहेत.
कामाला आणखी बोलवलेलं नाही तर आम्ही करणार काय गरीब लोकांनी?
बरोबर
आणि घरी बसून आम्हाला खाणं दोन वेळेचं मुश्किल आहे, तर आम्ही ग- एवढे सहा सहा हजार रुपये लाईट बिल भरणार कुठून आम्ही?
बरोबर.
आम्ही लाईट बिल नाही भरला. आम्ही दिवाळीच नाही केली तर लाईट बिल कुठनं भरणार आमची?
काय सांगणं आहे तुमचं या सगळ्या नेत्यांना, नितीन राऊतांना काय सांगणं आहे तुमचं?
भरू शकत नाही आमचं. नाही भरू शकत नाही.
आमचं एकच सांगणं आहे की लाईट बिल कमी करावं. आमचं एकच सांगणं की त्यांना आमच्यासाठी त्यांनी लाईट बिल कमी करावा, आमच्या गरिबाची जाणीव त्यांनी करावा.
आपण बघतोय मिलिंद की कष्टकरी महिला आहेत, अनेकांची कामं लॉकडाऊनच्या काळामध्ये हिरावून घेतलेली आहेत, मुलांची शिक्षण आहेत ऑनलाईन वगैरे, त्यांना फिया भरायच्या आहेत, परंतु ज्यांना तरी देखील काही जणांनी बिलं भरलेले आहेत आणि काही जणांना शक्य नाही. एम एस सी बीचे लोक धमक्या देत आहेत, पण त्यांचं असं म्हणणं आहे की आमची जाणीव ठेवावी सरकारने. नितीन राऊत यांनी हे आक्रंदन जे आहे ते ऐकावं, यांची ऐपत नाही आहे, त्यामुळं कुठंतरी तुम्ही जो शब्द दिलेला आहे तो पाळा, काहीतरी दिलासा द्या, उगाच मोघम काहीतरी उत्तरं देऊ नका किंवा अशा पद्धतीनं मीटर रिडिंग न घेता जे बिलं दिलीत.
अद्वैत, या या सगळ्यात मगाशी तुझ्याबरोबर जे कार्यकर्ते आहेत त्यांनी असा उल्लेख केला की तूही उल्लेख केलास की मंत्री बंगल्यात राहतात, पण तमाम महाराष्ट्राच्या माहितीकरता महाराष्ट्रातले किमान अर्धा डझन मंत्री असे आहेत की ज्यांना या लॉकडाऊनच्या काळात तीन चार महिन्याचं बिलच नाही पाठवलं एम एस सी बीने. म्हणजे तुमच्या आमच्या घरी काय बिल आलं ते सोडून द्या, तो विषय बाजूला. जनतेला तुम्ही पैसे भरायला लावताय, पण तुमच्या बंगल्यात तुम्ही घरात वीज नाही वापरली का चार महिन्यात?
बरोबर बरोबर, अगदी बरोबर आहे. आपण हा प्रश्न विचारू त्यांना की कशामुळं म्हणजे एवढं गृहीत धरलं जातंय जनतेला आणि कोरोनाचं कारण सांगितलं जातंय की महसूल नाही आहे, पगार होत नाहीत सरकारी अधिकाऱ्यांचे, सरकारकडे उत्पन्न नाही आहे, म्हणून हे पैसे काढतायत का?
एक तर म्हणजे की एका बाजूला म्हणतात की पगार होत नाही, दुसऱ्या बाजूला सरकारी कर्मचाऱ्यांना बोनस देत आहेत, तिथं पगार कुठून आले? अनेक मंत्र्यांना लाईट बिलं मुंबईमध्ये बी एस टीने दिली नव्हती, याचं प्रकरण आपल्याला उद-, उ-, उघडकीस आलेलं आहे. आमदारांसाठी गाड्या घ्यायचं प्रकरण सुद्धा याच वर्षामध्ये घडलेलं आहे. म्हणजे हे कोविडचं नुसतं कारण देत आहेत, खरं म्हणजे कोविडच्या संकटामध्ये सरकारने मदत करायला पाहिजे. सतराशे कोटी रुपये लागत आहेत, साडेचार लाख कोटी रुपये महाराष्ट्राचं बजेट आहे, म्हणजे सा-, अर्धा टक्के सुद्धा याच्यासाठी पैसे लागत नाहीत. सरकारची इच्छाशक्ती असेल तर ते होऊ शकतं. तुम्ही लिकरवरती दोन टक्के टॅक्स जरी वाढवला तरी तुम्हाला ही रक्कम मिळू शकते. सरकारची करायची इच्छा नाही हे याच्यातून जुमला आहे.
हे फक्त शंभर युनिट वगैरे जुमला म्हणजे निवडणुकीच्या आधीच आश्वासन, म्हणजे कदाचित परत सरकार पडलं, परत निवडणुका आल्या तर परत हे आश्वासन देतील.
हे सगळं सगळं लोकांच्या तोंडाला पानं पुसायचं प्रकरण आहे. या नुसते आश्वासनावरती आश्वासनं देत आहेत आणि हे तीन पक्षाचं जे सरकार आहे हे नीट काम करत नाही आणि याच्यामध्ये अजित पवार हे भाजपच्या दबावाखाली काम करतायत का असा सुद्धा आम्हाला प्रश्न आहे. भाजपने ज्या पद्धतीने अर्णब गोस्वामींसाठी आंदोलन केलं तेवढ्या ताकदीने जर वीज बिलांवरती आंदोलन केलं असतं तर या सरकारला झुकावं लागलं असतं. भाजपने सुद्धा केलं नाही. हे मला वाटतं की एकूणच या सगळ्या लोकांची साठगाठ आहे आणि याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीने सर्वसामान्य जनतेला दिलासा द्यायचा नाही, त्यांना भ्रमित करून सोडायचं, इतर मुद्द्यांकडे त्यांचं लक्ष वेधित करायचं, एवढाच यांचा डाव आहे.
काय आता काय ठरवलंय वस्तीनं, काय काय?
अद्वैत अद्वैत यांच्या भावना समजू शकतायत आणि ते वास्तव आहे जबरदस्त, आणि ज्याचा उल्लेख त्यांनी केला.
हम्म
आपल्याकडे तर अख्खी यादी आहे. दादा भुसे यांना लाईट बिल नाही आलं, के सी पाडवी लाईट बिल नाही आलं, अमित देशमुख, हसन मुश्रीफ, संजय राठोड. एवढंच नाही तर चार महिने विजेची बिलं न आलेले जे लोक आहेत त्यांची नावं पुढे वाचली तर आपल्याला नावं ऐकून शॉक बसेल. जितेंद्र आव्हाड, विजय वडेट्टीवार, उदय सामंत, वर्षा गायकवाड, गुलाबराव पाटील, संदीप भुमरे, अनिल परब, बाळासाहेब पाटील, धनंजय मुंडे. एवढंच काय, आदित्य ठाकरेंच्या बंगल्याला सुद्धा लाईटचं बिलच नाही, लाईट मात्र सुरू होते.
खरंय, जनतेला मात्र विजेचा शॉक बसलाय, वीज बिलाचा शॉक बसलेला आहे. म्हणजे ज्यांची मिळकतच महिन्याची पाच दहा हजार रुपये असेल त्यांना दोन दोन तीन तीन महिन्याचं वीज बिल सोळा सोळा हजार रुपये येतं, मग त्यांनी भरायचं कसं असा प्रश्न आहे. धन्यवाद अद्वैत, या सगळ्या पुणेकरांशी किंवा या कष्टकरी जे आहेत त्यांच्याशी तू संवाद साधलात त्याबद्दल. आता इथेच थांबतोय, काही क्षणामध्ये पुन्हा भेटूया, या वृत्तमालिकेमध्ये बोलत राहूया, सरकारला प्रश्न विचारत राहूया राहूया जोपर्यंत उत्तर येत नाही.
कारण जनतेला दिलेला जो शॉक आहे तो शॉक बरोबर नाही. जनता या शॉकच्या विरोधात ठामपणे उभी राहील असं दिसतंय आणि News eighteen Lokmat सुद्धा जनतेवर जर का अन्याय होत असेल तर निश्चितपणे जनतेसोबत उभं राहील.
तर त्यांच्या सोबत आहे.
तूर्त.
इथेच थांबतोय, लगेच भेटूया.